दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या सिद्धनाथ यात्रेनिमित्त सर्वप्रथम आपण सिद्धनाथ मंदिरा मंदिर प्रशासनाने येणाऱ्या भाविकांची काय सुविधा केलेली आहे हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या अ, उजव्या साईडला पाहू शकता, ही जी इमारत आहे ही इमारत खरं तर अ, सिद्धनाथ प्रशासनाने ते बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी हे भक्त निवास म्हणून अ, बा- ब- भ- भक्त निवास म्हणून या ठिकाणी भाविकांची सोय केलेली आहे. तर माझ्या डाव्या साईडला जो जी इमारत दिसते आहे ही इमारत अ, या इमारतीत खर तर ही इमारत नसून ही भाविकांची दर्शनवारी आहे. तर या दोन्ही इमारतीत आज आपण जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणार आहोत. त्या ठिकाणी काय अ, प्रशासनाने अ, सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझ्यासोबत मंदिराचे अ, सालकरी आहेत आणि त्यांच्यासोबत अ, विश्वस्त सुद्धा आहेत. या दोघांच्या सोबत आपण जाऊन या संपूर्ण परिसराची पाहणी करणार आहोत. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त म्हसवड शहराचा जो रथोत्सव आहे, या रथोत्सवामध्ये श्रींच्या ज्या उत्सव मूर्ती स्थानापन्न केल्या जातात त्या याच अ, श्रींच्या त्या उत्सव मूर्ती आहेत. आपण पाहू शकता. अ, तर या मूर्तींची ख- खरं तर अ, त्या दिवशी विधिवत पद्धतीने पूजा केली जाते व त्या मूर्तींना सजवलं जातं. या मूर्तींचं अ, कशा पद्धतीने रथात विराजमान करण्यापूर्वी त्या मूर्तीवर अ, कशा प्र- पद्धतीने त्या सजवले जातात, अन्य काय अ, प- विधी केले जातात, हे याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर या उत्सव मूर्ती ज्या आहेत या रथावर अ, रथामध्ये स्थानापन्न करण्यापूर्वी त्याची सजावट केली जाते आणि अन्य काय अ, त्या मूर्तीसाठी आपण उपाययोजना करतो?
पहाटे पाचला आरती होते मंदिरात. तिथून सालकऱ्यांच्या घरी त्या मूर्ती नेल्या जातात आणि त्यामध्ये तिथं गेल्यानंतर त्यांना आंघोळ घातली जाते, दही दूध पंचामृत त्या पद्धतीनं पोशाख देवाला केला जातो. आणि तिथून बारा ते दोन वाजेपर्यंत ते सालकऱ्यांच्या घरी विराजमान होतात मूर्ती आणि तिथून रथामध्ये पालखीत आणले जातात मंदिरात, पालखीतून रथामध्ये नेले जातात.
सिद्धनाथ यात्रेत खरं तर श्रींच्या दर्शनासाठी लाखो भाविक म्हसवड शहरात येत असतात. प्रत्येक भाविकाला श्रींचं दर्शन होतं, परंतु ज्या भाविकांना श्रींचं दर्शन घेणे शक्य होत नाही असे भाविक या ठिकाणी श्रींच्या ज्या पादुका आहेत या पादुकाचं दर्शन घेऊन सुद्धा ते स्वतःला धन्य मानत असतात. या ठिकाणी अ, पादुकाचे जे सालकरी आहेत अ, त्यांना आपण विचारणार आहोत. काय सांगाल या पादुकांचं महत्व?
नाथ महाराज. नाथ महाराज. ह्या देव ह्या नाथबाबाच्या आणि जोगेश्वरीच्या दोघांच्या पादुका आहेत. मूळ स्थान हे अं, इथं प्रथम जे आलेत ते देव इथं आलेत आणि याच्यानंतर हे मंदिरात आत गेलेत देव. जे आत गेलेल्या पादुका आहेत, बाहेर आलेल्या पादुका नाहीत, म्हणजेच देव आत आहेत. आणि दुसरी गोष्ट, याचा वजरलेप आत्ता केलेला आहे. पूर्वीपासून कधी त्याचा म्हणजे अं, दर्शन घेतल्यामुळं माणसांनी त्याला हात लावून लावल्यानंतर ते झीज झाली होती. ती ह्या वेळेस दोन हजार चोवीस ला ह्या सालात आपण ते अं, भक्तांच्या कृपेने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने ते अं, यावेळेस वज्रलेप करून घेतलेला आहे त्याचा. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गडशी समाजाचा इथं मान आहे.
अखंड देवाचा ढोल वाजवायचा, देवाची आरती वाजवायची, हे आमचा आतापर्यंत समाज करत आलेला आहे.
दर्शनाचं मार्गदर्शन होण्यासाठी जागजागी देवस्थान ट्रस्टने असे दर्शन बारीकडे असे बाण दर्शन करून अशी दिशा दाखवली आहे दर्शन बारीचे. त्या त्याप्रमाणे त्या दिशेकडून भाविकांना पाहून अधिक सोयीस्कर दर्शन बारीत कसं जाता येईल त्यासाठी हे सोयीस्कर केलेले आहे. आता दर्शन बारीचं बॅरिकेड बांधायचं चाललेलं आहे. त्या ठिकाणी दर्शन बारी आहे, परंतु लोकांना असं उन्हामध्ये उभा राहता येऊ नये म्हणून तात्पुरतं मंडपाची सोय केलेली आहे. मंडपातून झालेली लाईन पुन्हा नंतर दर्शन बारीमध्ये जे दर्शन हॉल आहेत त्या हॉलमध्ये सुरुवात होते. आता दर्शन हॉलचे आपण पाहूया. हा, आपण दर्शन बारीतून आल्यानंतर इथं दर्शन बारीला सुरुवात होते, म्हणजे दर्शन हॉलला या ठिकाणी पुरुषांसाठी स्वच्छतागृह इथं दर्शन बारीसाठी देवस्थानी व्यवस्था केलेली आहे.
व पाण्याची व्यवस्था.
किंवा भक्तांनी मंदिराची स्वच्छता व्यवस्था व्यवस्थित राखावी यासाठी जागोजाग असे मंदिराने मंदिराचे पावित्र्य राखण्याचे बोर्ड लावले आहेत. तसे चोरापासून सावध व्हा, आपले दागिने सांभाळा, आपापली मुलं वगैरे व्यवस्थित सुरक्षित त्यांची काळजी घ्या. आणि दर्शन बारीतून प्रत्येकाने नियमाचं पालन करून व्यवस्थित सुरक्षित देवाचे दर्शन घ्यावे अशी व्यवस्था मंदिर प्रशासनाने केलेली आहे.
प्रत्येक भाविकावर नजर ठेवण्यासाठी सीसीटीव्हीची पण उपलब्ध इथं करून ठेवलेली आहे.
सीसी सीसी कॅमेरा सीसी कॅमेरे बी सगळे चालू आहे. भाविकांसाठी पंखे आहेत, लाईट आहे आणि सीसीटीव्ही आहे. पूर्णपणे सुरक्षा, दर्शन बारीत जी काही सुरक्षा लागते ही संपूर्ण सुरक्षताची काळजी देवस्थान प्रशासनाने घेतलेली आहे. ते येणाऱ्या भाविकांच्यासाठी विश्वस्त ट्रस्टने आणि पिण्याचे फिल्टर पाण्याची बी सोय केलेली आहे. त्या ठिकाणी भाविकांना पाय धुण्यासाठी दाखवू द्या का चालू करून, असं पाय धुण्यासाठी बी इथं सोय केलेली आहे.
नाही, नाही,
पिण्या पाण्याचं थंड पाणी बी आहे आणि पिण्याचं पाणी पलीकडे टाकी आहे, त्या टाकीचं स्वच्छ पाणी पिण्यासाठी असतंय. सुलभ शौचालयाचे काम यावेळी पूर्ण झालेलं आहे. आणि दिग्माळे जे आहेत त्या प्रशासनाच्या आदेशानुसार यात्रा कालावधी रथ आणि अमावस्या दोन दिवस पूर्णपणे दिग्माळे बंद असतात. केसर वगैरे घसरट होण्याची बिलकुल कुठला धोका नाही अशी काळजी घेतली जाते. आणि मंदिरामध्ये जे फोडलेले नारळ असतात ते केस सोललेलेच नारळ फोडतात, मंदिरामध्ये एकही नारळ सोलला जात नाही. आणि दिग्माळ अमावस्या आणि अमावस्या आणि रथ दोन्ही दिवस पूर्णपणे प्रशासनाच्या आदेशानुसार बंद असतात. या ठिकाणी दिग्माळ कोणी पेटवू नये म्हणून त्यासाठी असं ते बंद करून ठेवलेलं आहे. नंतर रथ फिरल्यानंतर नंतर दिग्माळी वगैरे चालू होतात.
आत्ता आपण म्हसवड येथील सत्यनाथ मठात आलेलो आहोत. या ठिकाणी श्री सिद्धनाथांची गादी आहे. या अ, गादीचं फार मोठं महत्व म्हसवड शहरात मानले जाते. या गादी गादीचे मान सध्या रविनाथ महाराज यांच्याकडे अ, असून महाराज या ठिकाणी आपल्याला या मठाची पूर्ण माहिती देणार आहेत.
हे सिद्धनाथांची गादी आहे. कालभैरवाचा अवतार आहे हा. आणि इथं पूर्वीपासून हे माझी पाचवी पिढी आहे. इथं गादी आहे आणि हा मठ आहे. नाथपंथी मठ असून मोठ्या प्रमाणात इथे भक्त वगैरे येतात आणि हे सिद्धनाथांची गादी आहे असे बऱ्याच लोकांना माहीत नाही, तरी पूर्वीपासून मठ आहे, हा संन्यासाचा मठ असून गुरुशिष्य परंपरेची ही गादी आहे.
यात्रा काळात सिद्धनाथ मंदिरात भाविकांना कोणतीही अडचण आली तर या ठिकाणी सिद्धनाथ मंदिर मंदिर प्रशासनाचं एक कार्यालय आहे. या कार्यालयात मंदिर ट्रस्टचे जे सचिव आहेत कीर्तने, हे चोवीस बाय सात खरं तर या ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना खूप मार्गदर्शन करत असतात. यात्रा काळात आपल्यावर काय मोठी जबाबदारी असते?
अ, इथली यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात भरत असते आणि राज्यातील, परराज्यातील अनेक लाखो भाविक येत असतात इथे. त्यामुळं कुठल्याही भाविकाची गैरसोय होऊ नये एवढ्यासाठी आम्ही सगळे ट्रस्ट मिळून अगदी तत्पर राहत असतोय. प्रत्येक भाविकाला व्यवस्थितपणे दर्शन मिळावं हा त्यातला मुख्य हेतू असतोय आणि सगळ्या पद्धतीची सुरक्षा त्यांना मिळाली पाहिजे. कुठलीही अडचण निर्माण होता कामा नये आणि जरी काही अडचण आली तरी ऑफिसशी संपर्क साधला तर आम्हाला त्याचं निवारण करणं सोयीचं पडेल. तेवढ्यासाठी आम्ही जास्तीत जास्त भाविकांच्या सोयीसाठी तत्पर आहोत.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त सिद्धनाथ ट्रस्टने ज्या काही मंदिरातील उपाययोजना केलेल्या आहेत त्याची आता आपण संपूर्ण माहिती घेतली. त्याचबरोबर या यात्रेनिमित्त इतर बाहेरून जे काय भाविक येत आहेत आणि मंदिर प्रशा मंदिर प्रशासनावर एक प्रकारे त्यावेळेस खरं तर खूप ताण येतो. यावेळेस मंदिर प्रशासन काही स्वयंसेवकाची पण या ठिकाणी निर्मिती करत असते. तर त्या उपाययोजना काय आहेत आणि कशा पद्धतीनं या यात्रेचं नियोजन या ट्रस्टने केलेलं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सिद्धनाथ मंदिरात येणाऱ्या भाविकांना आपण काय आव्हान कराल आणि तत्पूर्वी जे मंदिरात स्वयंसेवक आपण किती नेमलेले आहेत याची संपूर्ण माहिती द्यावी.
म- आ, प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी स्वयंसेवक म्हणून तीस चाळीस स्वयंसेवक आहेत, त्यामध्ये दहा अकरा लेडीज आहेत आणि अं, त्या ठिकाणी दर्शन बारीचं किंवा दर्शन भाविकांना व्यवस्थित होण्यासाठी ते स्वयंसेवकांना बी ट्रस्ट मार्फत सूचना दिलेल्या आहेत की भाविकांचे भाव व्यवस्थित वर्तन करून त्यांचा वयस्कर लोक असतील तर त्यांचा आदर करून त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करा. अपंग लोकांना अगोदर दर्शनाचा चान्स द्या आणि दर्शन बारीत वादविवाद किंवा नाही होणार ह्याची अशी काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी अं, लहान मुलांचे वगैरे किंवा मुलं चुकली काय जर काय काय किरकोळ जर काय तक्रारी असेल तर ऑफिसशी कॉन्टॅक्ट होण्यासाठी सात काय म्हणे चोवीस बाय सात असं ऑफिसचं नियोजन केलेलं आहे.
चोवीस बाय सात.
आणि भाविकांनी तसं काय त्यांना जर काही गैरसोय वाटली तर त्यांनी त्या ठिकाणी असणारे पोलीस प्रशासन असतंय त्यांच्याशी संपर्क साधा, ऑफिसशी संपर्क साधा. सर्वांना सहकार्य आणि चांगल्या प्रकारची सुविधा देण्यात येईल. आणि जरी काय असेल तरी ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यांचं काय जर तक्रार असेल तर ते निवारण करू.
तर आता आपण संपूर्ण सिद्धनाथ यात्रेनिमित्त सिद्ध सिद्धनाथ ट्रस्टने केलेल्या उपाययोजनाची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग न्यूज, म्हसवड.
जनरेटरची लाईट.